देवेंद्रजी, अधिवेशनाआधी कर्जमाफी द्या, अन्यथा घेराव घालू, उद्धवसेनेचा इशारा. उन्हात धडकला ट्रॅक्टर मोर्चा, शेतकऱ्यांचा आक्रोश. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्तेचा 6 महिने कालावधी उलटल्यानंतरही कर्जमाफीची घोषणा न झाल्यामुळं उद्धव सेनेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. येत्या हिवाळी अधिवेशनात निर्णय न घेतल्यास शेतकऱ्यांसह नागपूरच्या विधिमंडळात घेराव घालण्याचा इशारा उद्धव सेनेचे उपनेते आमदार नितीन देशमुख यांनी दिलाय. शुक्रवार दिनांक 2 रोजी आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. भर उन्हात राज्याच्या विविध भागातून आलेल्या शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. मोर्चात शेतकरी सातबारा कोरा, हमीभाव, वीज पुरवठा, खत व बी बियाणांचा दरावर नियंत्रण यांसारख्या विविध मागण्यांसाठी एकवटले होते.